मिरजेचे प्रसिद्ध होमिओपॅथिक तज्ज्ञ डॉक्टर दीपक इसापुरे यांचे होमिओपॅथिक आरोग्य शिबिर. सोरियासिस, इसब, गजकर्ण, पांढरे डाग, काळे डाग, स्त्रियांचे उपचार, मणक्यांचे आजार, डोकेदुखी यावर खात्रीपूर्वक उपचार. तपासणी व केस पेपर फी अगदी मोफत. तसेच सर्व औषधांवर 20 टक्क्यांपर्यंत सूट. रविवार दिनांक 25 फेब्रुवारी रोजी सकाळी 11 ते 5 या वेळेपर्यंत. ठिकाण गौरांग होमिओपॅथिक क्लिनिक, घोरपडे नाट्यगृहाजवळ, स्विमिंग टँक समोर, इचलकरंजी. संपर्क 9850507159, 8855057159. नाव नोंदणी सुरू.
New Express News 24, ताजी बातमी, ताजी चर्चा, सर्व घडामोडींचा अचूक वेध घेणारं न्यूज चॅनल.
इचलकरंजी शहरासाठी मंजूर असलेल्या सुळकूड पाणी योजनेचे काम तात्काळ सुरू करावे या मागणीसाठी आम्ही सावित्रीच्या लेकी महिला गटाच्या वतीने सोमवारपासून सुरू असलेले उपोषण जिल्हाधिकाऱ्यांच्या लेखी आश्वासनानंतर स्थगित करण्यात आले. आयुक्त ओमप्रकाश दिवटे व प्रांताधिकारी मोसमी चौगुले यांनी जिल्हाधिकाऱ्यांचे पत्र आंदोलकांना देत उपोषण मागे घेण्याची विनंती केली. याला प्रतिसाद देत आम्ही सावित्रीच्या लेकी गटाच्या महिलांनी आंदोलन स्थगित केलं. आंदोलन स्थगित केले असले तरी सुळकूड योजना पूर्णत्वास जाईपर्यंत लढा सुरूच राहणार असल्याचं त्यांनी यावेळी स्पष्ट केलं. शहरातील महत्त्वाची असलेली सुळकूड योजना कार्यान्वित करावी यासाठी गेल्या 6-7 महिन्यांपासून शासन दरबारी पाठपुरावा सुरू आहे. तसेच शहरातील विविध आंदोलनाच्या माध्यमातून शासनाचे लक्ष वेधलं गेले, तरीही शासन दरबारी याची दखल घेतली जात नाही. त्यामुळे महिलांमध्ये प्रचंड रोष निर्माण झाला होता. त्यातून सोमवार 19 फेब्रुवारीपासून आम्ही सावित्रीच्या लेकी गटाच्या सावित्री हजारे, शोभा इंगळे, सुषमा साळुंके व ज्योत्स्ना भिसे या चार महिलांनी महात्मा गांधी पुतळा चौकात आमरण उपोषणास सुरुवात केली होती. गुरुवारी आंदोलनास पाठिंबा दर्शवत सुळकूड योजना कृती समितीच्या वतीनं रास्ता रोको आंदोलन करण्यात आलं. त्यानंतर सायंकाळी 6च्या दरम्यान महापालिका आयुक्त ओमप्रकाश दिवटे व प्रांताधिकारी मोसमी चौगुले यांनी उपोषणस्थळी भेट दिली. यावेळी जिल्हाधिकाऱ्यांनी सुळकूड योजनेबाबत मुख्यमंत्र्यांसोबत चर्चा करून बैठक घेण्याचे आश्वासनाचे लेखी पत्र देत आंदोलन मागे घेण्याची विनंती केली. त्यांच्या विनंतीस मान देत महिलांनी आंदोलन स्थगित करण्याचा निर्णय घेतला. यावेळी कृती समिती समन्वयक प्रताप होगाडे, भाऊसो आवळे, अनिल डाळ्या, विठ्ठल चोपडे, पुंडलिक जाधव, सदा मलाबादे, सुनील बारवाडे, तौफिक मुजावर यांच्यासह महिला, नागरिक व कार्यकर्ते मोठ्या संख्येने उपस्थित होते.